तर मित्रांनो, आजच्या ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जो काय अशातच थंगलान हा चित्रपट रिलीज झाला आहे, या चित्रपटाबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट जाणून घेऊया. फॅक्ट नंबर एक, मित्रांनो, हा चित्रपट हिंदीमध्ये रिलीज होणार नव्हता. म्हणजे तसंच सुरुवातीला हा चित्रपट हिंदीमध्ये रिलीज होणार होता, परंतु हा चित्रपट एक दलित कम्युनिटीची रिलेटेड असल्यामुळं या चित्रपटाला समोर चालून विरोध होणार म्हणून या चित्रपटाच्या मेकर्सनी या चित्रपटाला तुर्तास हिंदीमध्ये रिलीज करण्याचं असं काही ठरवलं नव्हतं. परंतु जेव्हा हा चित्रपट तमिळमध्ये रिलीज केला गेला तेव्हा हा चित्रपट सुपरहिट ठरला. त्यामुळे या चित्रपटाच्या मेकर्सनी तमिळच्या रिलीजच्या एका महिन्यानंतर या चित्रपटाला हिंदीमध्ये देखील रिलीज केलं गेलं आणि हिंदीमध्ये आल्यानंतर देखील हा चित्रपट सुपरहिट ठरला. फॅक्ट नंबर दोन, मित्रांनो, जर का तुम्ही हा चित्रपट पाहिला नसेल तर हा चित्रपट लवकरच नेटफ्लिक्स या ओ टी टी ॲपवर रिलीज होणार आहे. याची रिलीज डेट आणखी कन्फर्म झाली नसून हा चित्रपट लवकरच रिलीज होईल अशी माहिती देण्यात आली आहे. फॅक्ट नंबर तीन, मित्रांनो, हा चित्रपट दलित कम्युनिटीशी रिलेटेड असल्यामुळे दलित कम्युनिटीने हा चित्रपट सर्वात जास्त पाहिलेला हा चित्रपट ठरला आहे. तर मित्रांनो, आपण थंगलान हा चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.